नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पालक पनीर बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. हा पहा, मस्त माझ्या गार्डनमध्ये मी कुंडीत हा पालक लावलेला, आता मस्त तयार झालेला आहे. आपण आता हा कट करून घेणार आहोत. आता हिवाळ्यामध्ये ना पालक असं तुम्ही कुंडीत वगैरे लावलात ना मस्त होतो. तर मग आपण आता हा ताजा ताजा पालक काढून घेणार आहोत. ते कैची घेतलेली आहे. आपण असं कट करणार आहोत, उपटून नाही काढणार, म्हणजे पुन्हा हा आपला पालक येईल याच्यावर. हा पहा, हा असा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता मी सर्व हा कट करून घेणार आहे. असं हिवाळ्यात ना मस्त लगेच उगून पण येतो पालक आणि होतो पण मस्त, आपल्याला ताजी ताजी भाजी पण खायला मिळते मस्त. हा पहा किती निघाला पालक, खूप भरपूर निघाला. आता आपण मस्त ताजा ताजा पालक पनीर बनवूया. हा पहा, मी पालक आता स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण तो गरम पाण्यात टाकणार आहोत. आता मी इथे पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी थोडीशी साखर टाकते, त्याच्यामुळे ना आपल्या पालकचा कलर बदलणार नाही. आता आपण त्यामध्ये हा धुतलेला पालक टाकणार आहोत. आपल्याला हे पाणी चांगलं उकळतं हवंय आणि आपण जास्त वेळ नाही, आपल्याला एक दोन मिनिट फक्त हा पालक ठेवायचा आहे आणि लगेच काढून टाकायचा आहे. आता एक दोन मिनिट झालेली आहेत. आता आपण हा पालक काढणार आहोत. गॅस बंद करायचा आपल्याला. आणि आता हा पालक ना थंड पाण्यात आपल्याला ठेवायचा आहे दोन मिनिट. पाणी आपल्याला फ्रीजमधलं थंड घ्यायचं आहे किंवा तुम्ही हा पालक थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलात ना तरी चालणार आहे पाण्यात ठेवून. आता हा पालक आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे, पाणी नाही घ्यायचं यातलं आपल्याला. आणि आता त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, दोन मिरच्या हे आपल्याला आता फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी नाही टाकायचं आपल्याला. हे पहा, मी आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. वाटणासाठी टोमॅटो घेतलेला आहे, त्यानंतर तीन चार काजू आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे छोटासा. आता आपण हे सर्व मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता आपण इथे पनीर फ्राय करून घेणार आहोत.
एक दोन तीन मिनिट चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता मी कढईत तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जिरं टाकणार आहोत. त्यानंतर लसूण आणि आता बारीक केलेला कांदा. आता एक दोन तीन मिनिट आपल्याला चांगला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आपला आता कांदा थोडा शिजत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटोची प्युरी आपण वाटण बनवलेलं ना ते टाकायचं आहे आपल्याला. आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि मसाला हा मिक्स करायचा चांगला, म्हणजे खाली लागणार नाही आपला. आता आपल्याला यामध्ये गरम मसाला टाकायचा एक चमचा, त्यानंतर एक चमचा मिरची पावडर. आपल्याला हे आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता एक तीन चार मिनिट झालेली आहेत. आता आपण पालक मिक्सरला लावलेला तो टाकायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पण पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी थोडं टाकायचं आहे. आपल्याला किती ग्रेव्ही पातळ हवी आहे त्याप्रमाणे पाणी टाकायचं आहे आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि आता एक तीन चार मिनिट झाकण ठेवून वाट पाहणार आहोत आपण. आता एक पाच मिनिट झालेली आहेत. आता आपण बघणार आहोत आपल्या पालकच्या भाजीचा कलर पण आता बदललेला आहे. आता आपण यामध्ये फ्राय केलेलं पनीर टाकणार आहोत.
त्यानंतर बटर टाकणार आहोत आपण. बटरमुळे चव चांगली येते पालक पनीरला.
आता आपण यामध्ये दुधावरची साय फेटून मी इथे टाकलेली आहे.
आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. आपलं पालक पनीर इथे तयार झालेलं आहे. आता आपण याला एक तडका देणार आहोत. आता आपण तडक्यासाठी तेल तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये लसूण टाकणार आहोत. आणि इथे दोन सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या टाकणार आहोत. आता हा तडका आपण यामध्ये टाकणार आहोत. आपलं पालक पनीर इथे मस्त तयार झालेला आहे. हा आपला मस्त पालक पनीर तयार झालेला आहे. मस्त दिसतोय आणि लागतोय पण मस्त भारी. चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत पण मस्त लागेल हा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.